मुंबई पोलीस भरती चालक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती चालक संदर्भात एक परिपत्रक शासनाने जाहीर केलेले आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती समोर आलेली आहे, आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा, सोळा तारखेची अपडेट आहे. ठीक आहे, नियुक्ती संदर्भात इथं सूचना क्रमांक सहा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती सन दोन हजार एकवीस. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती सन दोन हजार एकवीस व पोलीस शिपाई चालक या पदावर अस्थायी व निवड तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत इथं संदर्भ इथं देण्यात आलेला आहे. तर काय माहिती समोर आहे, पूर्ण सूचना आपण बघूया. तर आपण व्हिडिओला आता स्टार्ट करूया. बघा मित्रांनो, उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई भरती बघा चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आले आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून वैद सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळ पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रांची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहेत. सोबतच्या यादीमध्ये नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक बघा एकोणावीस एक दोन हजार चोवीस, बघा इथं माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो, एकोणावीस एक दोन हजार चोवीस इथं नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष नऊ, भरती कक्ष, संगणक कक्ष व तळमजला पोलीस मुख्यालय समोर नायगाव दादर मुंबई इथं सकाळी दहा वाजता तुम्हाला हजर राहायचं आहे. ठीक आहे, जे चालकचे उमेदवार आहेत त्यांना उमेदवारांना नियुक्तीपत्र स्वीकारण्यासाठी बोलवण्यात आले असून नियुक्ती प्राधिकरणाचा प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. भर बघा, भरती प्रक्रियेत कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरण्या ठरल्यास निवड रद्द करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकरण अधिकाऱ्याला आहेत. संबंधित उमेदवारांनी नोंदणी घ्यावी तसेच खालील नमूद केलेल्या सूचनांचे पालन करण्यात यावे. बघा, तुम्हाला डॉक्युमेंट तिथं काय काय घेऊन जायचं आहे जे चालक उमेदवार आहेत त्यांना. तर नियुक्तीसाठी येताना न चुकता भरती ओळख प्रमाणपत्र, ठीक आहे, म्हणजे मैदानी चाचणी व लेखी परीक्षेचे पासपोर्ट फोटो, हॉल तिकीट तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. चार पासपोर्ट फोटो तुम्हाला यात म्हणजे आठवणीने घेऊन जायचं, चार पासपोर्ट फोटो. ठीक आहे, Aadhaar card, PAN card original, दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन तुम्हाला पोलीस प्रशिक्षणाची तयारीने न चुकता तिथं हजर राहायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो ही पोलीस भरती संदर्भात आजची लेटेस्ट आणि नवीन अपडेट होती. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे पोलीस भरतीविषयी नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.